नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त हा उपाय केल्याने आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की हा उपाय केल्याने आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. मग हा उपाय कोणता, याचा वापर कधी, किती आणि कसा करायचा, आणि खरंच या उपायाचा वापर केला तर गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढणार का, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने शंभर टक्के वाढणार या ठिकाणी गावरान कोंबड्यांचे उत्पादन. मग हा उपाय कोणता, याचा वापर का करायचा, याचा वापर कधी करायचा, याचा वापर किती करायचा, याचा वापर कसा करायचा आणि खरंच याचा वापर केल्यानंतर काय गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन या ठिकाणी वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पाहावा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन तर करणारच, पण तत्पूर्वी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत व्हावी म्हणून आपण या ठिकाणी चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलो आहोत मित्रांनो रायझिंग स्टार परभणी अंतर्गत या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाते, याच्यामध्ये ऑनलाईन सेशन घेतले जातात, याच्यामध्ये फोनवर कॉल उचलून उत्तरे सुद्धा दिली जातात, ज्याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर मार्गदर्शन करतात, ज्याच्यामध्ये सात ते नऊ उदय सर म्हणजे माझं सेशन असते दर रविवारी. याच्यामध्ये जर आपण विचार केला मित्रांनो तर या सेशनमध्ये पहिल्यांदा लेक्चर होत असते. लेक्चर झालं की मित्रांनो वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार, या वातावरणाचा कोंबड्यावर काय परिणाम होणार, म्हणजे अडचण येण्या अगोदर सोल्युशन, आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शेवटच्या टप्प्यात दिलं जाते. म्हणजे तुमच्या मनात ध्यानात कसल्याही प्रकारचा डाऊट ठेवला जात नाही. आणि मला सांगा, तुमच्या मनात डाऊटच नसेल तर अडचण येणार आहे का? अजिबात नाही. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर कोंबड्यांचा खाद्य खर्च झाला पाहिजे कमी, कोंबड्यांवरती रोग येण्यापासून रोखल्या गेल्या पाहिजेत, रोग आल्यानंतर तात्काळ इलाज मिळाला पाहिजे, कोंबड्यांचं व पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण झालं पाहिजे, आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणाऱ्या आपल्या गावरान कोंबडीच्या अंड्यांना, पिल्लांना, कोंबडीला, कोंबड्याला या ठिकाणी मार्केट मिळवून देण्यासाठी यथोचित त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. हे सगळं साध्य होणार फक्त मित्रांनो पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. या ठिकाणी चांद्यापासून बांध्यापर्यंतचे कित्येक बेरोजगार युवा युवती, त्यासोबत दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज आमच्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा? तर पहिल्यांदा आपण गावरान कुक्कुटपालनाची निवड करिअरचं ऑप्शन म्हणून करा. त्यानंतर आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होण्यासाठी रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करण्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. तिथे लखन सर सगळी माहिती परत एकदा समजावून सांगतील. आणि त्यानंतर माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल, त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून इथं कोणीही वंचित करू शकणार नाही.
तर चला मित्रांनो, या रविवारी माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर घ्या रजिस्ट्रेशन करून. या रविवारी आपली ऑनलाईन होणार आहे शंभर टक्के भेट. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की बरेच जण अडचणीत आहेत की त्यांच्या फार्मवर अंड्यांचं उत्पादन कमी झाले. मग गावरान कोंबडीचं अंड्याचं उत्पादन वाढवायचं असेल तर काही सोपे उपाय, घरगुती उपाय तुमच्यासाठी घेऊन आलोय. हे उपाय केले तर मी सांगतो आठ ते पंधरा दिवसात आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल. आणि हे सगळे उपाय करा बरं का, हे उपाय करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातील पहिला उपाय, आता आपल्याकडे पिठाच्या गिरण्या असतात, त्या पिठाच्या गिरण्याखालचं वेस्टेज पीठ असते जे फार स्वस्त मिळते, नाही तर फुकट पण मिळते. हे पीठ दहा किलो घेऊन यायचे, त्याला साफसूफ करून घ्यायचे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, अंड्याची जी वरची टरफल म्हणतात कवचं, तर ते अंड्यातलं बलक काढून घेतलं, त्यातलं सगळं काढून घेतलं, ते कवचं टरफल उरतात ना, त्याला स्वच्छ साफ करून त्याला बारीक बुगा करायचा आहे आणि या दहा किलो पिठामध्ये एक किलो अंड्याची ती त्या ठिकाणी टरफलाची बुकटी टाकून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो हे तर अंड्याच्या बुकटीत झालं. त्यानंतर दोन किलो सुक्कड घ्यायची, त्याला बारीक करायचं. हे दोन किलो सुक्कड दहा किलो पीठ प्लस एक किलो अंड्याच्या टरफलामध्ये मिक्स करून टाकायची. तेरा किलोचं हे मिश्रण तयार होईल. तेरा किलोच्या या मिश्रणामध्ये शंभर एम एल खाद्यतेल म्हणजे दोन छटाक खाद्यतेल टाकायचे. पाम तेल सोडून दुसरं कोणतं पण वापरा. आता हे खाद्यतेल तुम्ही टाकलं की त्याच्यात चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी त्या ठिकाणी टाका आणि छोटे छोटे गोळे तयार करा. बस प्रति कोंबडी तीस ग्रॅम दिवसाला द्या. बघा तुम्हाला पंधरा दिवसातच या ठिकाणी परिणाम पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे चहापत्ती. मित्रांनो, चहापत्ती एवढा गुणकारी उपाय आणि फुकटचा उपाय. आपले हॉटेलवाले मित्र शोधायचे, त्यांच्याकडे बकेट नेऊन द्यायच्या, ती चहापत्ती उरलेली आहे ना वापरून वापरून ती त्यात टाकतात. ती चहापत्ती आणायची आणि कोंबड्यांना खाऊ घालायची. मित्रांनो, हा फार स्वस्ताचा आणि जबरदस्त उपाय. यातून शंभर टक्के अंडे उत्पादन वाढण्यासाठी या ठिकाणी मदत होत असते. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे लसणाचा वापर कंटिन्यू करा मित्रांनो. लसणाचा वापर जर प्रतिदिवस प्रति कोंबडी दहा ग्राम केला तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, गुळ पाण्याचा आठवड्यातून दोनदा ते तीनदा वापर जर पा आपण पाण्यासोबत केला तर या माध्यमातून सुद्धा अंडे उत्पादनामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी वाढ होत असते. आणि शेवटचा उपाय म्हणजे काय मित्रांनो, लेअर फीडचा वापर. आता कोंबडीच्या अंडे उत्पादन वाढीसाठी कोंबडीला अंडे तयार करण्यासाठी आवश्यक कच्चा माल उपलब्ध करून द्यावा लागतो. कधी कधी खूप सारं खाद्य पण दिलं तर हा कच्चा माल काय उपलब्ध होत नाही, म्हणून लेअर फीडचा वापर करावा लागतो. लेअर फीड प्रति कोंबडी दहा ते पंधरा ग्रॅम जर वापरलं आणि आपण जर दिवसाला दहा पंधरा ग्रॅम कोंबडीला दिलं तर या माध्यमातून सुद्धा अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत असते. त्यानंतर तुम्ही वाया जाणारे माशांचे खाद्यही वापरू शकतात आणि त्यासोबत काही इतर उपाय आहेत किंवा शिंपल्याचा बारीक बुगा याच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो अंडे उत्पादन वाढीसाठी आपण जर बघितलं तर अनुकूल परिस्थिती निर्माण होत असते. एवढंच आहे की कोंबडीच्या शरीरामध्ये थंडपणा जास्त प्रमाणात निर्माण करणाऱ्या घटकांचा वापर न करता उष्णता वाढवणाऱ्या जर घटकांचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे मित्रांनो वरीलपैकी आपण जर या उपायांचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढेल आणि खाद्य खर्चामध्येही बचत होईल. सोबत उकरीडा असेल तर उकरीड्याला काय करा मित्रांनो, पन्नास लिटर पाणी घ्या, एक किलो गूळ घ्या, एक किलो बेसन घ्या, मिक्स करा आणि त्या उकरीड्यावरती जर आठवड्यातून दोनदा शिंपत गेले तुम्ही तर याचाही खूप जबरदस्त बेनिफिट होतो. त्यामुळे कोंबडीच्या अंडे उत्पादनात शंभर टक्के वाढ होते. हे छोटे छोटे उपाय असतात मित्रांनो, ज्यांचा वापर केल्यानंतर आपल्या गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनात घर बसल्या आपण वाढ करू शकतो. पण कधी आपण याच्याकडे विचारपूर्वक जास्त लक्ष दिलं नाही, पण लक्ष देण्याची वेळ आली, कारण मित्रांनो अंडे जर जास्त निघतील तर विकतील जास्त, विकतील तर तुमचं इन्कम त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. याच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो. जर तुम्हालाही या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचे, जर या व्यवसायाच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा तर आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामसोबत जॉईन व्हा. जॉईन होण्याची सोपी प्रोसेस आहे. कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं कॉल केल्यानंतर तुम्हाला लखन सर पूर्ण माहिती समजावून सांगतील. त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर सरते शेवटी दिला जाईल, तो असणारे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं काम केलं आणि त्याचा स्क्रीनशॉट लखन सरांपाशी पोहोचला व्हॉट्सअपद्वारे, म्हणजे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट व्हॉट्सअप नंबर याच्यावरती, तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो की तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक ना एक माहिती व्यवस्थित मिळेल, ज्यामुळे तुम्हाला खाद्य खर्च असू द्या, काही पण असू द्या, सर्व गोष्टीत मार्गदर्शन मिळेल. म्हणजे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठीची यथोचित गुरुकिल्ली तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर ही होती मित्रांनो पूर्ण माहिती. आता मार्केटिंगची चिंता तुम्हाला सतावत असेल तर छत्तीस जिल्ह्यांचे आपण छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो, तुम्ही काय करा की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन केल्या जाईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता. जर या वर उल्लेखित केलेल्या उपायांचा वापर केला तर शंभर टक्के घर बसल्या आपण आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढून आपल्या कुक्कुटपालनाच्या फार्ममधून दीडपट ते दुप्पट जास्त नफा प्राप्त करू शकतो. तर या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून मी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. हा आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आता शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.